आणि ही थेट दृश्य आपण सध्या पाहतोय मुंबईमधून कोस्टल रोडच्या एका मार्गिकेचं लोकार्पण. आज हा कार्यक्रम सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच दीपक केसरकर, मंगलप्रभात लोढा हे मंत्रीही या ठिकाणी उपस्थित आहेत. मुंबईकरांसाठी अत्यंत ही आनंदाची बातमी आहे. आजपासून मुंबई कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं आता उद्घाटन होतंय आणि उद्यापासून मुंबईकरांसाठी ही मार्गिका सर्वसामान्यांसाठी खुली होणार आहे. सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत ही मार्गिका खुली असणार आहे. शनिवार रविवारी पुढच्या टप्प्याचं काम सुरू असल्यामुळे ही मार्गिका बंद असणार आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची मोठी दृश्य आपण मुंबईकरांसाठी पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण होत आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तर या मार्गिकेवरून पहिला जाण्याचा मान हा कोणाला असेल याबाबत सुद्धा बरीच उत्सुकता होती आणि हेरिटेज कारला हा मान देण्यात आलेला होता, पण आता बसेस या कोस्टल रोडवरून धावताना दिसत आहेत आणि ही मुंबईची डबल डेकर बस जी नुकतीच ताफ्यामध्ये दाखल झालेली आहे मुंबईकरांच्या सेवेसाठी. त्याचप्रमाणे मुंबईची जीवनवाहिनी समजली जाणारी मुंबईची बेस्ट अशा प्रकारे सर्वसामान्य मुंबईकरांसाठी ही मार्गिका आता उद्यापासून खुली होतीये आणि निश्चितच मुंबईकरांना मोठी सोय या मार्गिकेमुळे होणार आहे. जी या भागामध्ये ट्रॅफिक पूर्वीपासून होत होती वरळी ते वांद्रे, त्यासाठी हा निश्चितच एक मोठा चांगला पर्याय असणार आहे आणि हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता राजकीय दृष्ट्या देखील आणि मुंबईकरांसाठी सुद्धा. दक्षिण उत्तर पसरलेल्या मुंबईभर रस्त्यांचं विस्तीर्ण जाळं आता होत आहे आणि वाढती लोकसंख्या, वाढलेली वाहनं, सातत्यानं होणारं ट्रॅफिक, मुंबईकरांचा वेळ हा अधिक वाहतूक कोंडीमध्ये जातं असं म्हटलं जातं आणि या भागामध्ये मोठी वाहतूक कोंडी असायची, सिग्नल मोठमोठे आहेत आणि त्यामुळे निश्चितच आता मुंबईकरांची या भागातून जाताना या वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे, प्रवासाचा वेळ वाचणार आहे, तसंच इंधन बचत सुद्धा होणार आहे आणि या अनुषंगानं खरं तर हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तेव्हा नरिमन पॉइंट पासून ते दहिसर विरारपर्यंत मुंबईकरांना लवकरात लवकर पोहोचवण्यासाठी हा कोस्टल रोड प्रकल्प आहे. त्यातला हा पहिला टप्पा आहे आणि पहिली एक मार्गिका यामध्ये आता खुली झालेली आहे. जवळपास असं म्हटलं जातंय की या रोडमुळे अंदाजे सत्तर टक्के बचत होणार आहे वेळेची आणि इंधनाची बचत होणार आहे चौतीस टक्के असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळे निश्चितच विदेशी चलनामध्ये सुद्धा मोठी बचत होणार आहे, परिणामी प्रदूषणात सुद्धा घट होणार आहे. मुंबईकर सध्या प्रदूषणानं प्रचंड बेजार आहेत, त्यामुळे काय नेमके उपाय करता येतील यावर सातत्यानं.